श्री स्वामी समर्थ. सर्व एकादशींपैकी अत्यंत खास आणि महत्त्वाची एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला सर्व एकादशींची महाराणी असे सुद्धा म्हटले जाते. यंदा 6 जुलैला रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी प्रामुख्याने विठ्ठलांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे जे विठ्ठल भक्त आहेत, विष्णू भक्त आहेत, शिवभक्त आहेत, तर ते सर्व या दिवशी व्रत आणि उपवास करत असतात. विठ्ठलाला, श्री विष्णूंना अत्यंत प्रिय अशी असलेली म्हणजे तुळशी. या तुळशीच्या बाबतीमध्ये मात्र या दिवशी जर काही चुका झाल्या तर याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. यामुळे तुळशी माता नाराज होते आणि श्रीहरी विष्णूसुद्धा क्रोधित होत असतात. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीबाबत काही चुका ह्या आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुळशीबाबत आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
देवशयनी आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला येत असते. वर्षातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे ही आषाढी एकादशी. अनेक भागातून लोक या दिवशी पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनाला येत असतात. या एकादशीला हरिशयनी एकादशी, त्याचप्रमाणे देवशयनी एकादशी म्हणून सुद्धा ओळखले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षाची आषाढी एकादशी ही 6 जुलैला आलेली आहे. असे म्हणतात की आषाढी एकादशीपासूनच भगवान विष्णू हे विश्व चालवण्याचे काम भगवान शंकरांकडे सोपवून योगनिद्रेमध्ये जातात आणि 4 महिन्यानंतर ते योगनिद्रेतून बाहेर येत असतात. 4 महिने म्हणजेच ज्याला आपण चातुर्मास म्हणतो, तर या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेमध्ये असतात. तुळस जी आहे तर ती श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. अगदी तुळशीशिवाय विष्णू नैवेद्यसुद्धा स्वीकारत नाहीत. पंढरपूरच्या विठ्ठलाला सुद्धा तुळस अर्पण केली जाते आणि विठ्ठल हे सुद्धा श्री विष्णूंचेच एक रूप आहे. तर अशा या तुळशीच्या बाबतीत आषाढी एकादशीच्या दिवशी मात्र काही चुका आपल्याला करायच्या नाहीत. जर तुळशीच्या बाबतीत आपल्याकडून या दिवशी काही चुका झाल्या तर तुळशी माता नाराज होते, श्रीहरी विष्णू क्रोधित होतात आणि याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणूनच देवशयनी आषाढी एकादशीला तुळशीच्या बाबतीत कोणत्या चुका करू नयेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुळशी बाबतीत कोणत्या गोष्टी करू नयेत तर तुळशीला पाणी घालू नये. प्रत्येक हिंदूच्या घरी तुळस ही असते. तुळशीला हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानलेले आहे. असा एकही हिंदू नाही की ज्याच्या दारामध्ये तुळस नाही. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो, परंतु एकादशीला माता लक्ष्मी जी आहे म्हणजेच तुळशी माता, तर हिचे सुद्धा निर्जला व्रत असते. ती सुद्धा विष्णूंसाठी निर्जला व्रत करते आणि यामुळेच या दिवशी तुळशीला पाणी घालू नये.
आपण या दिवशी तुळशीला जर पाणी घातले तर तुळशी मातेचे व्रत मोडण्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. यानंतर आहे ते म्हणजे तुळशीची पाने तोडू नयेत. तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, विठ्ठलाला सुद्धा ती अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण तुळशीची पूजा करत असतो. तुळस जी आहे तर ती विष्णूंना अर्पण करत असतो, विठ्ठलाला अर्पण करत असतो. परंतु एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत. नैवेद्यामध्ये किंवा पूजेमध्ये जी काही आपल्याला तुळशीची पाने लागणार आहेत, कारण या दिवशी पूजा जी आहे किंवा नैवेद्य आहे तो तुळशीशिवाय अपूर्ण मानलेला आहे. त्यामुळे ही पाने आपल्याला आदल्या दिवशी तोडायची आहेत, परंतु आपल्याला एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत, कारण जर आपण या दिवशी तुळशीची पाने तोडली तर तुळशी मातेचा उपवास मोडतो आणि याचा परिणाम म्हणून आपल्या घरामध्ये मात्र दारिद्र्य येत असते. म्हणून ती आदल्या दिवशी तोडायची आहेत. तसेच ती चाकूने, सुरीने किंवा नखांनी अजिबात तोडायची नाहीत, हळूवारपणे आपल्याला ती तोडायची आहेत. यानंतरची चूक आहे ती म्हणजे तुळशीला स्पर्श करू नये. ज्योतिषाचार्यांच्या मते तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते, त्यामुळे तुळशीला कधीही अस्वच्छ हाताने स्पर्श करू नये आणि एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करणे हे वर्ज्य आहे, कारण या दिवशी जर तुळशीला स्पर्श केला तर तिचे व्रत मोडते आणि यामुळे भगवान विष्णू क्रोधित होतात. यानंतर आहे ते म्हणजे या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत, परिधान करायचे नाहीत आणि काळ्या रंगाचे कपडे घालून तुळशीची पूजा करायची नाही. आता या दिवशी आपल्याला तुळशीला जलर्पण करायचं नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीची पाने तोडायची नाहीत, परंतु आपण तुळशीची पूजा करू शकतो. म्हणजे काय, तुळशीजवळ आपण दिवा अगरबत्ती करू शकतो. दिवा लावायचा आहे, शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. फक्त आपल्याला तुळशीला जलर्पण करायचं नाही आणि स्पर्श करायचा नाही. परंतु हे सर्व करताना काळ्या रंगाचे वस्त्र अजिबात परिधान करायचे नाहीत. तसेच ज्या ठिकाणी तुळशी माता आहे, तुळशी वृंदावन आहे, तुळशीची कुंडी आहे, त्या ठिकाणची जागा ही नेहमी स्वच्छ ठेवायची आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारची घाण किंवा केर कचरा अजिबात ठेवायचा नाही. तसेच तुळशीजवळ कधीही चप्पल बूट ठेवू नयेत, यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. चामड्याच्या वस्तू तुळशीजवळ चुकूनही ठेवू नयेत. दिवा जो विझलेला आहे तर तो लगेच उचलायचा आहे. विझलेला दिवा तुळशीजवळ कधीही ठेवू नये. झाडू ज्याला आपण लक्ष्मीचे प्रतीक मानतो तो कधीही तुळशी मातेजवळ ठेवू नये. याचप्रमाणे तुळशी मातेजवळ कधीही अपशब्द बोलू नयेत, किरकिर करू नये, वाद करू नये. तुळशी मातेजवळ जेव्हा आपण जातो तेव्हा आपलं मन प्रसन्न असावं, सकारात्मक असावं. कोणत्याही प्रकारचा नकारात्मक विचार हा तुळशी मातेजवळ करू नये. तसेच आपल्याला पाण्याचं जे भांडं आहे तर ते सुद्धा भरून तुळशीजवळ कधीही ठेवू नये. तर अशा काही अगदी छोट्या छोट्या चुका आहेत, तर या चुका आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.